स्वागत. महाराष्ट्रभरामध्ये आज नेमकं मतदान किती झालं हा आजचा कळीचा प्रश्न, कारण महाराष्ट्रामध्ये आज तिसऱ्या टप्प्यातल्या 11 मतदारसंघांमध्ये मतदानाची प्रक्रिया पार पडली. प्रामुख्यानं पश्चिम महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा मतदारसंघांचा यामध्ये समावेश होता. साखरपट्ट्यामध्ये मतदानाकडे मतदार राजाने मात्र काहीशी पाठ फिरवल्याचं चित्र स्पष्ट दिसलं. राज्यामधल्या 11 मतदारसंघात झालेल्या आजच्या मतदानाच्या टक्केवारीनुसार जवळपास 54% इतकंच मतदान झाल्याचा अंदाज निवडणूक आयोगानं व्यक्त केलाय. सगळ्यात कमी मतदानाची नोंद झाली आहे बारामतीमध्ये, तर कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात सर्वात जास्त मतदान झाले. पण राज्यामधल्या मतदारांमध्ये आज मतदान आणि निवडणुकीविषयी तीव्र उदासीनताच पाहायला मिळाली. आज राज्यभरामध्ये जेमतेम 54%च मतदानाची नोंद झाली. खरं तर 2019च्या सरासरी मतदानाच्या तुलनेमध्ये हा टप्पा फारच उदासीनतेनं भरलेला होता असं म्हणावं लागेल, कारण खूप कमी मतदान आज झालंय. वाढतं ऊन हे त्याचं एक कारण मानलं जातंय. मात्र त्याही पलीकडे राजकीय प्रक्रियांवर मतदार राजा नाराज आहे का असाही प्रश्न आजच्या या मतदानाच्या टक्केवारीनं उपस्थित झालाय. राज्यामधल्या ज्या 11 लोकसभा मतदारसंघांमध्ये आज मतदानाची प्रक्रिया पार पडली त्यामध्ये सगळ्यात लक्ष लागलं होतं ते बारामतीमध्ये. पवार विरुद्ध पवार अशी लढाई बारामतीमध्ये होते. मात्र मतदार राजानं या लढाईकडे सपशेल पाठ फिरवल्याचं स्पष्ट झालंय, कारण बारामतीमध्ये आजच्या टप्प्यातलं सगळ्यात कमी मतदान नोंदवलं गेलंय. तर दुसरीकडे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये मात्र मतदानाची टक्केवारी तुलनेनं बरी होती. दुपारपर्यंत 50% पेक्षा जास्त मतदान कोल्हापूरमध्ये नोंदवलं गेलं. सरासरीची टक्केवारी ही 60% सुद्धा पार करू शकलेली नाही. त्यामुळे अनेक उमेदवारांच्या मनातली धाकधूक मात्र वाढलेली आहे. 11 लोकसभा मतदारसंघात जवळपास 258 उमेदवार आज रिंगणामध्ये होते. कोट्यवधी मतदारांनी आज मतदानाचा हक्क बजावणं अपेक्षित होतं, पण मतदार घराबाहेर पडले नाहीत आणि जेमतेम 54% मतदानावर आजचा आकडा स्थिरावलाय. निवडणूक आयोगानं जो अंदाज व्यक्त केलाय त्यानुसार 54% इतकं मतदान झालेलं आहे. फायनल आकडेवारी अजूनही यायची आहे. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत अंदाजे किती मतदान झालं याचा हा आकडा आहे. महाराष्ट्रामधली मतदानाची ही घटती टक्केवारी काहीसा चिंतेचा विषय बनलेली आहे, राजकीय पक्षांसाठी सुद्धा, राजकीय विश्लेषकांसाठी सुद्धा आणि एकूणच महाराष्ट्रातल्या राजकीय वर्तुळासाठी. आजचं मतदान लातूरचं पाहिलं तर 55.38% इतक्या मतदानाची नोंद करण्यात आली आहे लातूरमध्ये. सांगलीमध्ये 52.56% इतकं मतदान झालं. देशामध्ये आजच्या मतदानाची आकडेवारी महाराष्ट्रापेक्षा बरीच जास्त राहिलेली आहे. 61.43% मतदान देशभरामध्ये झालं. तिसऱ्या टप्प्यामध्ये सरासरी मतदान आहे देशातल्या विविध राज्यात झालेल्या मतदानाचं. हातकणंगलेमध्ये आज 62.18% इतकं मतदान झालं. सरासरी देशातली जितकी आहे त्यापेक्षा काहीसं जास्त मतदान हातकणंगलेमध्ये झालं. पण बारामतीनं मात्र लोएस्ट गाठलेलं आहे. बारामतीमध्ये फक्त 47.84% इतक्याच मतदानाची आज नोंद झाली आहे.
वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये आज NDTV मराठीचे प्रतिनिधी फिरत होते. त्यांनी मतदारसंघांचा आढावा घेतला, मतदारांशी बातचीत केली, त्या त्या मतदारसंघातले जे दिग्गज आहेत, राजकीय विश्लेषक आहेत त्यांच्याशीही बातचीत केली. या सगळ्यातनं नेमकं काय समोर आलेलं आहे? अक्षय कुडकेलवार आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. सुरुवातीला अक्षय, तुझ्याकडे येते.
कविता, आपण जर बघितलं तर मी सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये होतो. आपण या ठिकाणचे सगळेच जे मतदान केंद्र होते, मतदान केंद्रांचा आढावा घेण्याचा प्रयत्न केला. एकूण जे दिसून आलं या सगळ्या मतदान केंद्रामध्ये सुरुवातीला सकाळपासनं जो उत्साह मतदारांमध्ये होता, दुपारी भर उन्हात देखील जो उत्साह मतदारांमध्ये होता, तो उत्साह आपण जर बघितलं तर जसा जसा दिवस मावळतीकडे जात होता तसं तसा उत्साह देखील मावळताना आपल्याला लोकांमधला बघायला मिळाला. एकूण आपण जर बघितलं तर या ठिकाणच्या निवडणूक आयोगाच्या माध्यमातून जी आकडेवारी पुढे आलेली आहे, या आकडेवारीनुसार ही 5 वाजेपर्यंतची आकडेवारी होती, अर्थात 6 वाजेपर्यंतची आकडेवारी संपूर्ण EVM ज्यावेळी सील केले जातील त्यावेळी निवडणूक अधिकाऱ्यांकडून आपल्याला दिली जाईल. 5 वाजेपर्यंतची जी आकडेवारी होती ती 49.17 इतकी आकडेवारी होती. आणि आपण जर गेल्या निवडणुकांचा अंदाज बघितला तर जास्तीत जास्त 10% ही आकडेवारी वाढू शकते, जर ज्या परिस्थितीत 6 वाजल्यानंतरही मतदान केंद्राबाहेर रांगा असल्या तर. मात्र तसं चित्र देखील सोलापूरमध्ये आज बघायला मिळालं नाही, त्यामुळं कुठेतरी एक साधारण 55 ते 58% सोलापूर लोकसभा मतदारसंघाची जी मतदानाची टक्केवारी आहे ती थांबू शकते असा विश्लेषकांनी अंदाज व्यक्त केला आहे. अर्थात या सगळ्या आकडेवारीचा परिणाम आता नेमका कुठल्या उमेदवाराला फायदा, कुठल्या उमेदवाराला तोटा या सगळ्या संदर्भातला होईल हा विश्लेषणाचा भाग आहे. आणि याचं हे सगळं भवितव्य आता मतपेटीत सील होईल आणि 4 जूनला हे भवितव्य खुलणार आहे. मात्र एक आपण सोलापूरमध्ये बघितलं तर लोकांनी अत्यंत काळजीपूर्वक आणि विचारपूर्वक मतदान केल्याच्या प्रतिक्रिया आपल्याला दिसून आल्या. या ठिकाणच्या उद्योगधंद्याचा विषय असेल, बेरोजगारीचा विषय असेल, स्मार्ट सिटीचा विषय असेल, उजनीच्या पाण्याचा विषय असेल, यासोबतच दैनंदिन वापराकरता करण्यात येणाऱ्या पाणी पुरवठ्याचा विषय असेल, या सगळ्या मुद्द्यांचा अभ्यास, या सगळ्या मुद्द्यांबाबतची जागरूकता या ठिकाणच्या मतदारांमध्ये आपल्याला बघायला मिळाली आणि या सगळ्या मुद्द्यांवर लक्षात ठेवून मतदारांनी मतदान केलं. सगळ्यात महत्त्वाचं या मतदारसंघात आपण जर बघितलं, हा विकासाचा मुद्दा, हा सामाजिक विषय होते हे सगळे.
हो,
मात्र यासोबतच जातीय समीकरणं देखील मोठ्या प्रमाणात या मतदारसंघामध्ये होते. यामध्ये पद्मशाली समाज असेल, लिंगायत समाज असेल, मराठा समाज, मुस्लिम समाज आणि दलित समाज या सगळ्यांच्या मतदानाचा कल, या सगळ्यांच्या विचारधारा आणि या सगळ्यांचं या सगळ्या समाजांचा असलेला विविध पक्षांना पाठिंबा, या सगळ्याचा परिणाम आता आजच्या
आणि या सगळ्यांनी कुणाला पाठिंबा दिला याचं उत्तर आपल्या सगळ्यांना 4 जूनला मिळणार आहे. अक्षय, खूप खूप धन्यवाद दिलेल्या या सगळ्या अपडेट्स बद्दल.